आज नागनाथ महाराजांची यात्रा मोहोळ शहरामध्ये, मोहोळ तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रभर अशी ख्याती असणारे अत्यंत जागरूक असं देवस्थान आणि या उत्सवाच्या निमित्तानं आज नागनाथ महाराजांचं दर्शन घेऊन यावर्षी चांगला पाऊस पडू दे, मोहोळ तालुका पाण्यापासून जो भीषण टंचाईला सामोरे जातोय तर भरपूर प्रमाणामध्ये पाणी पडून इथल्या शेतकऱ्याचं, सर्वसामान्य माणसांचं जीवनमान सुखू सुखावय होऊ दे एवढी इच्छा आज या नागनाथ महाराजांच्या चरणी व्यक्त केली. कारण पाण्याच्या भीषण टंचाईतून शेतकरी अत्यंत चिंताग्रस्त आहे आणि मग शेतकरी जगला पाहिजे. शेतकरी जगला तर हे राष्ट्र जगल. लाखाचा पोशिंदा म्हणून शेतकऱ्याकडे पाहिलं जातं आणि खरंच मोहोळमध्ये या दहा टँकरद्वारे मोहोळच्या जनतेसाठी पिण्याच्या पाण्याची मी सोय केली. नागनाथ महाराजांच्या आशीर्वादानं आज माझ्याकडे ती थोडीफारशी ताकद होती, पण मी दहा टँकर देऊ शकलो. परंतु ही वेळ मोहोळच्या जनतेवर येऊ नये म्हणून नागनाथ महाराजांना हात जोडून विनंती केली, प्रार्थना केली, याचना केली की यावर्षी बक्कळ असा भरपूर पाऊस पडू द्या, सगळीकडे पाणी पाणी होऊ द्या आणि सर्वसामान्य शेतकरीचं हरित क्रांती होऊ द्या, एवढी मागणी आज मी नागनाथ महाराजांच्या चरणी.